अबे जिकडे पावा तिकडे पोरायची लाईन ना पोरीचीच लाईन दा. अयो म्हणजे ह्या बगीच्यामध्ये याच्यासाठी येता का बे? हा अबे तुम्ही असे करता म्हणून आमच्या बॅटऱ्या फुगतेत बाबा. पण आमच्या बॅटऱ्यावर लोट पडला तर आमचा टावरही मोडते. अशी फजिती होते का करता? आम्हाला सरकारने ड्युटी येते, आता नियोजन केलं नाही आमचा. हा येते येतून पण खरं सांगतो भाऊ, आम्हाला अजून माझं लग्न नाही झालं. आता मला कसा वाटत असेल यायला समजायला पाहिजे. हे दोघे जण येते. अबे तो बाय, अबे अबे होते बाई, अबे अबे त्या पुरी घेतलं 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 चुम्मा घेतला. म्हणून माणसाचा ह्या दंडाचाही काही काम नाही पडे भाऊ, माणूस पुरा ढिल्ला पडते. अबे होते ना किती चाट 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 पुरा चाट पुरा चाट तुझ्या बापाचीच होती हो चाट. अबे अडेच गुबल्यावानी काम करता, पागल आहे का बे? अबे हा का करता? ए बापू, अबे अबे ह्या गार्डन मधला थोडासा लियाज कर बे, तो गवत आडवा नको पाडू. अरे हट यार. अबे बाजूले जा अबे. अबे भोवताल फाडी तरी बांधा. अबे अरे यार, अरे यार इकडे चालू झाला. तू चाट बाबा. बे तू चाललाच जा यार, मला एक तरी साहेब पाहू द्या ना बे चांगल्या पद्धतीनं. माझी बॅटरी फुगते. मी कोणाला याच्या याच्याकडे नाही जाय, मी याच्याकडेच जातो. यायचा पाहण्यालायक नाही. ए बापू, ए ए सोड रे.
हे देवा प्रभू परमेश्वरा, हा धोंडू पाकिट मार. अरे पंधरा दिवस झाला एकही बकरा भेटला नाही. देवा अरे आज तरी कृपा कर, एखादा बोकड भेटू दे रे बाबा, नाही तर मले पाणी पाणी पिऊन मरा लाग. तेव्हा एक तरी भेट रे माझ्या गावा. हे बघ, हे देवा, तुम्हाला पावलास ना तुले छत्तीस नारळ फोडीन, शंभर पाहिल्या पाहिल्या शंभर शेरात भात वाढीन, पण मला एकदा तरी पावरे बाबा. हे देवा आशीर्वाद दे रे बाबा.
भया का बे? हा भया तुम्ही अबे कोण बे सांडावाणी?
हरामखोर, म्हशीच्या सांडा, गाईच्या पिल्या, कुत्रीच्या पिल्या. आणि अबे तू जर मला आढळलास आणि मला पुरा चेक करून टाकलास बे.
बे कोण समजलास बे तू? का वाटला बे तुला? अबे सरकारी कर्मचारी आहे मी. <laughs> अपन है तो तपन है.
एक मिनिट, एक मिनिट,
हा, एक लिमिट.
एक मिनिट,
अच्छा एक मिनिट. हा
बाजू हटो, बाजू हटो.
हा,
हमें क्या मामूली समझा करे? हम है तूफान. हाँ, हम जब बोलते हैं वो तूफान पैदा होता है. अच्छे अच्छे की जिंदगी बर्बाद होती है. तुला माहित आहे या महाराष्ट्राचं सरकार कोणी पाडलं?
कोण?
ऑलवेज आया. पाच खोके, बाकी सब ओके.
पाच खोके कसा दाबून?
अबे तुझ्यासारखे तर पाच पन्नास हवालदार मी याच्यात धरून फिरतो बे. मग अरे जास्त कमी केलास ना बापू, जास्त जर कमी केलास तर तुझी बदली मी नाही का डायरेक्ट गडचिरोली.
नाही नाही, अबे असे माणसं मोठे मोठे साहेब राहते, आमची फिरकी तर घ्यायला नाही आले. साहेब साहेब, अबे का हलवतेस तू? नमस्कार साहेब. बरं तुमचा परिचय सांगाल का?
मी ढोंडू, मी ढोंडू रांग दाब दुबे.
हा हा, दाब दुबे, दाब दुबे, मी पांडू पिचके. आमची मस्त जमते. हा सॉरी सॉरी.
आया मग पाऊंड पाऊंड आपला
हा गंमत कशी आहे माहित आहे का? हा येते पोरी येते, पोरा येते, आमच्या बॅटऱ्या फुगते जी. हो हा,
हवालदार, माझी सुद्धा तेच समस्या आहे.
काय सांगता?
तुला काय सांगू मित्रा, अरे वयाना मी पस्तीसीच आहे.
हा हा, पस्तीस म्हणजे?
हा, हा चेहरा आहे पस्तीस लाख रुपये खर्च करून बनवलेला.
हा, अबे तर डुकराचा चेहरा बरा राहते, तुझा धड नसेल.
हवालदार पिचके, पिचकीन तर पुरा खतमच करून टाकेल.
हा नाही, तो पिचकाचं काम मी करीन. मी अयो मस्त माल येत आहे जे बाई येत आहे बाई.
छापी बाई आमची म्हणजे गंमत कशी आहे, मी कोणाला काही इचकं नाही आपला का म्हणतात बे ते पिचकं नाही आपला का म्हणतात बे ते, मी कोणाकडे मी लक्षच दे नाही बाई, फक्त ड्युटी आणि ड्युटी माझी.
हो
हो बाई, आपका का म्हणतात बे ते,
आपका वो क्या है,
हाँ बाई आपका
साइज क्या है,
क्या भी कर ले,
आपका वो होने के नाम क्या है?
हाँ नाम क्या है? हाँ हाँ
माझं ना पक्क सांगू सांगू
हाँ सांग हो
सांग ना.
चंपा.
त्या मायले चमचा.
चांदीचा का जर्मनचा?
माझं नाव आहे चंपा.
अच्छा चंपा चंपा चमचा नाही, चमचा नाही, तो चमचा वेगळा झाला नाश्ता खायचा. बाई चमचा ना आपला चंपा चंपा बाई
हा
इंग्लिश मध्ये विचारतो, मला इंग्लिश येते. हा
बाई तुला काय केल्याचा अनुभव आहे का? आपला काय म्हणते
अबे जोडा खायची नको करू, मी ड्युटीवर आहे सध्या. बाई मला सांग
हा काय
तुझी कोणची अबे का म्हणतात ते
बाबा तू बाई तुमचा झालाय का?
बाई एवढं बोलला ना, लग्न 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 हा लग्न
हगन लग्न लग्न
असं विचारून टाका ना की बाई तुम्हाला दहा बारा पोर आहेत का म्हणून.
आहेत आहेत दहा बारा पोरं आहेत बाई.
आहे हो,
एवढा तुम्ही कस कसे भोगल्या तुम्ही, कर्माचे फळ बाई हे हे कर्म.
वा
नशिबाला आले तर भोगले नाही माझे पोरं नाही का?
आ
बाबा दहा पोरं झाले, ढिला ढाला दिसत नाही.
का मारी ना का सुधारून टाके
बाई मला सुचवू नको फक्त, म्हणजे मी कर्मचारी आहे, सरकारी कर्मचारी.
काय? हो
आणि बाई तुझा खरंच झालाय का दहा बारा पोरं आहेत का?
काय काय हवालदार, असं काय म्हणताय तुम्ही?
बाई अशी अशी करूच नको, माझी बॅटरी फुगते.
हवालदार साहेब, अहो सध्या अजून काहीच केलं नाहीये मी. हा आ
नाही बाई तर कराय नको, तुम्ही कोटी कोटी टच कराल ना, तेती तेती नाही का पुरा नाही का मग कंट्रोल नाही हो बाई.
हो हवालदार साहेब,
बोला बाई, बाई तुम्ही बोला, तुम्ही बोला, हो तुम्ही चालू करा रे, तुमचा कार्यक्रम चालू ठेवा तुम्ही.
पक्कच बोलू.
आता मला नाही का फुलझडी भेटली.
आ, का म्हणते ते आपल्याला भेटली
काय?
छान बाई म्हणजे सुशिक्षित, सुशिक्षित आणि संस्कृती का बे का बे
हो,
बाबा सुशिक्षित
बे ते हे वेगळं झालं. हा मग सुशिक्षित बाई आपल्याला भेटाली
सुशिक्षित हा हा हा
हा हा
हा तर म्हणून नाही का बाई. बापू बाई बाई ते साईडला का थोडेसे.
हा.
बापू या बाईला पटवीन म्हणत आहो.
हा. पाय हवालदारा, मी तुला सांगलो माझा याचा प्रॉब्लेम आहे म्हणून लग्नाचा.
हा हा नाही, आमच्या वडसाले एक खेमी म्हणून आहे, तिची शकल ना तुझी शकल मॅच होते. तिले मी तुले पटवून देतो, पण नाही का तू आता जा.
अबे ते का बारा चष्मेवाली का बे?
अबे तिले सेलवाले ओळखते कपडा दुकानदार. हा तर तू सांग बाबू तुले किती कपडे भेटतील.
एक मिनिट एक मिनिट, तू ट्रायल केलास ना?
हा हा
एक मिनिट मला दे, मी ट्रायल करतो.
हा अबे नाही,
अबे ज्याची जोकली त्याचा नाही.
अबे मला गाणं म्हणू दे, फसली तर फसली नाही रे. तू थोडासा बाजूला राह, मग मी चालला जातो.
पाय सोयरावर मी ऐकत आहो.
हा हा ठीक आहे. हा.